आणि पंचशील तरुण मंडळ बांबोडे तसे भंडारे कुटुंबाच्या वतीनं मी त्या तुषारास लाख लाख शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द जय भीम जय जय बुद्ध भारत यानंतर आमचे आदर्श आदर्श गुरुवर्य खर तर हसवत हसवत क्षणात थोडे रडवत होते शिक्षक आणि शब्दाने नाही कळले की बडवत होते शिक्षक राग यायचा तेव्हा जेव्हा लहान होता मेंदू आता कळले हिर्यास नकळत घडवत होते शिक्षक असे आदर्श शिक्षक बांधव ग्रुपचे सर्वे सर्व आदरणीय विजयरावजी भंडारे सर आपण मनोगत व्यक्त करावं धन्यवाद तथागत भगवान गौतम बुद्ध विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज महान महामानव संत महंत महामाता या सर्वांना वंदन करतो आणि ज्यांचा आज वाढदिवस आहे ज जन्म आ, दिन अभिष्ट सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे आज वीस मार्च वीस मार्च म्हटलं की तारळी नगरीमध्ये खरं वास्तविक पाहता ही नगरी आ, दादा म्हणजे दीक्षाभूमी आहे आणि या नगरीला वेगळा असा ऐतिहासिक वारसा आहे आणि या दृष्टिकोनातून सर्वच इथली मंडळी मग सरगडे असतील जगधने असतील भिसे असतील गंगावणे कांबळे सर्वच या ठिकाणी आणि आडसुळे आमचे मित्र खरोखर आम्ही त्यांच्यासोबत वावरत असताना समाजकार्य करत असताना धम्मकार्य करत असताना बरेच प्रसंग त्यांच्यासोबत आले आणि खरोखर त्यांचं या पंचशील मंडळाची नातं किंवा विभागातील कार्यकर्त्यांशी नातं हे आगळं वेगळं आहे आत्ताच किशोर दरपडे साहेबांनी सांगितलं की दोस्तीच्या दुनियेतील राजा माणूस खरोखर आडसोळे साहेबांचं व्यक्तिमत्व पाहिलं तर सर्वांना मिळून मिसळून घेणारं मग कोणताही जयंती उत्सव असू द्या शिवजयंती असू द्या आंबेडकर जयंती असू द्या बुद्ध पौर्णिमा असू द्या या सर्व जयंत्यामध्ये तुषारभाऊ यांना आम्ही नेहमी म्हणत असतो की तुष भाऊ युवा मंच खरोखर तसं त्यांचं कार्यवे आहे गेल्या वर्षी पाहिलं तर क्रीडा महोत्सवामध्ये त्यांनी भाग घेतलेला होता जयंतीनिमित्त वेगवेगळे स्पर्धा आयोजन करणं किंवा वेगवेगळ्या प्रकारचे प्रबोधनाचे कार्यक्रम अशा प्रकारचा युवक माणूस असणं हे एक मला वाटतं एक त्यांचं उदाहरण घ्यावं लागेल कारण खरं वास्तविक पाहता आपण जर पाहिलं तर ते सातारा जिल्ह्यामध्येच उद्योग व्यवसाय करत असतात आणि अनेक हातांना अनेक कुटुंबांना ते काम देत असतात म्हणजे स्वतःचं कुटुंब बघता बघता आम्ही असं म्हणत असतो दादा की शिक्षण हे नोकरी मिळण्यासाठी नाही तर नोकरी देण्यासाठी ते काम करतात मला वाटतं ते त्यांच्यासाठी जोरदार आपण एकदा टाळ्या जुया कारण